कधी असं झालंय का की रात्री झोपण्यापूर्वी आपण सहज मोबाईलवर काहीतरी बघत असतो आणि अचानक एक जाहिरात दिसते, समजा एका नवीन हेडफोनची, आणि दुसऱ्याच क्षणी आपलं मन विचार करायला लागतं, अरे वा, हे तर आपल्याकडे हवंच. खरं तर आपल्याकडचे जुने हेडफोन्स अगदी उत्तम चाललेले असतात, पण तरीही ती नवीन वस्तू मिळवण्याची इच्छा इतकी तीव्र होते ना की झोप उडून जाते. ही काही माझी एकट्याची गोष्ट नाहीये. आज आपल्याला जे लिखाण मिळालंय त्यात अभ्यासक विद्यानंद यांनी ह्याच विषयावर खूप सखोल विचार मांडला आहे. प्रत्येक वस्तू मिळालीच पाहिजे ह्या हट्टापायी आपण नेमकं काय गमावून बसतो? चला, ह्या प्रश्नाचा तळ शोधूया.
आणि गंमत म्हणजे ही इच्छा सुरुवातीला खूप साधी आणि निरुपद्रवी वाटते. म्हणजे एक हेडफोनच तर आहे, काय फरक पडतो? पण विद्यानंद यांच्या विश्लेषणात एक गोष्ट स्पष्ट होते की हा विचार म्हणजे एका मोठ्या साखळीतला पहिला दुवा आहे. हा हट्ट आपल्या समाधानावर, आपल्या माणसांसोबतच्या नात्यांवर आणि अगदी आपल्या मानसिक शांततेवर कसा घाला घालतो हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. गरज आणि इच्छा यांच्यातली एक अंधुक रेषा असते आणि ती ओलांडली की अस्वस्थतेच्या प्रदेशात आपलं स्वागत होतं.
बरोबर. आणि लेखाची सुरुवातच याच मुद्द्याने होते. हट्ट आणि समाधान यांचं नातं व्यस्त आहे. म्हणजे हट्ट वाढला की समाधान कमी होतं. हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं, कारण आपल्याला वाटतं की हवी असलेली वस्तू मिळाल्यावर आनंद होईल, समाधान मिळेल, पण तसं होत नाही. मला आठवतंय लेखात त्यांनी एका मानसशास्त्रीय अभ्यासाचा उल्लेख केलाय. त्यानुसार कोणतीही नवीन वस्तू विकत घेतल्यानंतर मिळणारा आनंद किंवा ती जी एक्साइटमेंट असते ती सरासरी फक्त 14 ते 15 दिवस टिकते. त्यानंतर मन पुढच्या गोष्टीकडे धाव घेतं.
अगदी. याला मानसशास्त्रात हेडॉनिक ट्रेडमिल असं म्हणतात. म्हणजे आपण आनंदाच्या मागे धावत असतो, तो मिळवतो, पण काही क्षणातच पुन्हा जिथून सुरुवात केली होती तिथेच येऊन पोहोचतो. जसं ट्रेडमिलवर आपण किती धावलो तरी एकाच जागी असतो, तसंच काहीसं. विद्यानंद यांच्या मते यामागचं कारण अपूर्णतेची भावना आहे. मन वर्तमानात रमतच नाही. जी वस्तू मिळाली आहे तिचा आनंद घेण्याऐवजी आता पुढे काय मिळवायचं या विचारात ते गुंतून पडतं. त्यामुळे एक न संपणारं चक्र सुरू होतं, जिथे आनंद क्षणिक ठरतो आणि अस्वस्थता कायमची सोबतीला येते.
आणि या चक्राला गती देण्याचं काम तुलना करते, नाही का? आजच्या काळात तर हे टाळणंच जवळजवळ अशक्य आहे. आपण सोशल मीडियावर इतरांचे फोटो पाहतो, त्यांच्या सुट्ट्या, त्यांच्या नव्या गाड्या, त्यांची घरं, आणि नकळतपणे आपल्या मनात एक आवाज सुरू होतो, माझ्या आयुष्यात हे का नाही? लेखात एक धक्कादायक निरीक्षण नोंदवलं आहे की दिवसातून फक्त 30 मिनिटं सोशल मीडियावर इतरांच्या परफेक्ट आयुष्याचे फोटो पाहिल्याने स्वतःच्या आयुष्याबद्दलची असमाधानाची भावना 40% वाढू शकते.
हो, आणि ही तुलनाच अस्वस्थतेचं मूळ कारण आहे, कारण तुलनेला अंत नसतो. तुम्ही एका व्यक्तीशी तुलना करून पुढे जाल तर दुसरा कोणीतरी दिसेल ज्याच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त काहीतरी आहे.
विद्यानंद इथे एक सुंदर वाक्य वापरतात, तुलना ही समाधानाचा सर्वात मोठा शत्रू आहे. कारण तुलनेमुळे आपलं लक्ष काय आहे यावरून हटून काय नाही यावर केंद्रित होतं. आपण जे कमावलं आहे, जे मिळवलं आहे, ते सगळं शून्य वाटायला लागतं, कारण आपल्या डोळ्यांसमोर दुसऱ्याकडे असलेलं यश किंवा वस्तू असते. हीच तर ती अपूर्णतेची भावना आहे.
म्हणजे समाधान म्हणजे थांबण्याची कला आणि हट्ट म्हणजे न थांबता धावत राहण्याची सवय. पण हे सगळं ऐकल्यावर मला एक भीती वाटते. ही धावण्याची सवय फक्त वस्तूंसाठीच मर्यादित राहते का, की हळूहळू ती आपल्या माणसांसोबतच्या वागण्यात पण यायला लागते?
हा खूप महत्वाचा आणि नाजूक मुद्दा तुम्ही उचलला आहे आणि विद्यानंद यांच्या लेखनाचा तोच गाभा आहे. ही हट्टी वृत्ती जेव्हा नात्यांमध्ये प्रवेश करते तेव्हा ती अधिक धोकादायक ठरते. कारण वस्तू निर्जीव असतात, माणसं नसतात. नात्यांमध्ये अपेक्षा वाढू लागतात समोरच्या व्यक्तीकडून, मग तो मित्र असो, जोडीदार असो वा कुटुंबातील सदस्य. त्यांच्याकडून सतत काहीतरी मिळवण्याची इच्छा सुरू होते. त्याने माझ्या भावना समजून घ्यायलाच हव्यात, तिने माझ्यासाठी वेळ काढायलाच हवा, या अपेक्षांचं ओझं नात्यांवर येऊ लागतं.
पण नात्यांमध्ये अपेक्षा असणं स्वाभाविक नाही का? म्हणजे अपेक्षाच नसतील तर ते नातं कसलं? लेखात यावर काही सांगितलं आहे का की अपेक्षा आणि हट्ट यात फरक कसा करायचा?
खूप छान प्रश्न आहे आणि याचं उत्तर लेखात दिलं आहे. अपेक्षा असणं चुकीचं नाही, पण जेव्हा अपेक्षा मागण्या बनतात आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत तर नात्यात कटुता येते, तेव्हा तो हट्ट बनतो. समजा तुमचा मित्र अडचणीत आहे आणि तुम्ही त्याच्याकडून तुमच्या वाढदिवसाला महागडं गिफ्ट अपेक्षित नाही, ही झाली साधी अपेक्षा. पण मी त्याच्यासाठी इतकं केलं, त्याने मला हे गिफ्ट द्यायलाच हवं, हा झाला हट्ट. इथे नात्यातला प्रेमाचा भाव जाऊन व्यवहाराचा हिशोब सुरू होतो. मी इतकं केलं, तू किती केलंस? ही ताळेबंदी सुरू झाली की नात्यातला सहजपणा संपतो.
आणि जर नकार मिळाला तर मग सगळा खेळच बदलतो. लेखात म्हटलं आहे की नकार पचवण्याची ताकद या हट्टामुळे कमी होते. मग राग, निराशा, चिडचिड या भावना वाढीस लागतात. जणू काही प्रेम आणि मैत्रीची जागा आता तक्रारींनी घेतली आहे. नात्याकडे एक गरज पूर्ण करण्याचं साधन म्हणून पाहिलं जातं. हा मित्र माझ्या उपयोगी पडेल का, हे नातं माझ्यासाठी फायद्याचं आहे का, असे विचार मनात येऊ लागतात.
आणि याचा थेट परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. सतत काहीतरी मिळवण्याच्या धावपळीत मन थकून जातं. कल्पना करा, आपल्या कॉम्प्युटरवर आपण एकाच वेळी 50 टॅब्स उघड्या ठेवल्या तर काय होईल? तो स्लो होईल, हँग होईल. आपल्या मनाचंही तसंच होतं. सतत अपेक्षा, सतत तुलना, सतत हिशोब, या सगळ्या टॅब्समुळे मनाला विश्रांतीच मिळत नाही. शांतता, कृतज्ञता यांसारख्या भावनांना जागाच उरत नाही. मन नेहमी अजून काय हवंय या प्रश्नात अडकून राहतं.
खरं सांगायचं तर हे ऐकून मला थोडं अस्वस्थ वाटतंय, कारण आपण कळत नकळत या चक्रात कुठेतरी अडकलेले असतोच. आणि या सगळ्या धावपळीचा आणि मानसिक तणावाचा परिणाम आपल्या बँक बॅलन्सवर पण दिसत असणार, नाही का?
नक्कीच. हा तिसरा आणि अत्यंत व्यावहारिक परिणाम आहे. लेखात यावर एक स्वतंत्र विभाग आहे.
जेव्हा मला हे आत्ता हवंय हा विचार प्रबळ होतो, तेव्हा भविष्याचा विचार मागे पडतो. गरज नसलेल्या वस्तूंवर खर्च वाढतो. लेखक इथे एक समर्पक उदाहरण देतात. समजा एखाद्या व्यक्तीचा पगार 50,000 रुपये आहे, पण केवळ इतरांशी बरोबरी करण्यासाठी किंवा हौसेपोटी तो व्यक्ती 10,000 रुपयांचे हप्ते म्हणजे EMIs भरतो. तेही अशा वस्तूंसाठी ज्यांची त्याला खरोखर गरज नाही. हा छोटा वाटणारा निर्णय त्याच्या आर्थिक स्वातंत्र्याला जवळपास 10 वर्षांनी मागे ढकलू शकतो.
10 वर्षांनी हा आकडा खूप मोठा आहे. म्हणजे क्षणिक सुखासाठी आपण आपलं भविष्यच पणाला लावतोय. क्रेडिट कार्डवर वस्तू घेणं, कर्ज काढून हौस करणं, या सगळ्यामागे अनेकदा हाच हट्ट असतो. आत्ता हवंय हा विचार तात्काळ मिळणाऱ्या आनंदाला प्राधान्य देतो आणि दूरच्या परिणामांकडे दुर्लक्ष करायला लावतो.
अगदी. तो वर्तमानातील क्षणाचा आनंद घ्यायला नाही, तर वर्तमानात भविष्याची तरतूद जाळून टाकायला शिकवतो. आर्थिक नियोजन ढासळतं, बचतीऐवजी खर्चाला महत्त्व दिलं जातं आणि मग भविष्यात येणाऱ्या खऱ्या गरजांसाठी, जसं की आरोग्य किंवा शिक्षण, पैसे कमी पडू शकतात.
ठीक आहे, तर हे चक्र खूपच भयानक वाटते. वस्तूंच्या हट्टापासून सुरू होऊन ते नाती, मानसिक आरोग्य आणि आर्थिक नियोजनापर्यंत सगळ्याला पोखरून काढतं. मग यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? कारण हे सगळं ऐकून कोणालाही असहाय्य वाटू शकतं. लेखात यावर काही उपाय सांगितले आहेत का?
हो, आणि यातली सर्वात चांगली गोष्ट ही आहे की उपाय खूप सोपे आणि आपल्या हातातले आहेत. विद्यानंद कोणताही मोठा उपदेश करत नाहीत, तर एक साधा विचार देतात. तो म्हणजे थांबून स्वतःला प्रश्न विचारणे. या धावपळीच्या आयुष्यात आपण धावतच राहतो, पण कधीतरी थांबून विचार करायला हवा. लेखात दोन अत्यंत प्रभावी प्रश्न दिले आहेत. जेव्हाही मनात एखादा हट्ट जागा होईल, तेव्हा स्वतःला विचारायचं. पहिला प्रश्न, हे खरंच आवश्यक आहे का?
हा प्रश्नच खूप काही स्पष्ट करतो. आवश्यकता आणि इच्छा यातला फरक दाखवणारा. म्हणजे तहान लागल्यावर पाणी पिणं ही आवश्यकता आहे, पण 500 रुपयांची कॉफी पिण्याची इच्छा असणं हा हट्ट असू शकतो. या एका प्रश्नानेच अनेक अनावश्यक गोष्टी टाळता येतील. पण समजा कधीकधी उत्तर गोंधळात टाकणार असेल तर? म्हणजे ती वस्तू आवश्यक नाही, पण खूप आवडलीये, मग काय करायचं?
त्यासाठीच दुसरा प्रश्न आहे, जो अधिक खोल आहे. तो म्हणजे, यामुळे माझ्या आयुष्यात खरंच काही मूल्य वाढेल का? म्हणजे ही वस्तू किंवा हे नातं माझ्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक भर टाकेल का, की फक्त काही क्षणांचा आनंद देऊन नाहीसं होईल? यामुळे मला एक व्यक्ती म्हणून वाढायला मदत होईल का? यामुळे माझी मनःशांती वाढेल का कमी होईल?
हे खूपच मजेशीर आहे. आपण हेच प्रश्न एखाद्या वस्तूच्या बाबतीत वापरून पाहू शकतो का? समजा मला ते नवीन हेडफोन्स हवे आहेत. पहिलं, ते आवश्यक आहेत का? नाही, जुने आहेत. दुसरं, त्याने माझ्या आयुष्यात मूल्य वाढेल का? कदाचित थोडा चांगला आवाज येईल, पण त्यामुळे माझी मनःशांती, माझे नातेसंबंध किंवा माझं ज्ञान यात काही भर पडणार नाही. उलट पैसे खर्च झाल्याने थोडं टेन्शन येऊ शकतं. म्हणजे उत्तर नाही असंच येतंय.
बरोबर.
हे प्रश्न आपल्याला भावनेच्या भरात निर्णय घेण्यापासून थांबवतात आणि विचार करायला भाग पाडतात. याशिवाय लेखात कृतज्ञतेचा सराव करण्यावरही भर दिला आहे. म्हणजे जे नाहीये त्याचा विचार करण्याऐवजी जे आहे त्याबद्दल कृतज्ञ असणं.
रोज रात्री झोपताना आपल्याकडे असलेल्या तीन गोष्टी आठवणे ज्यासाठी आपण आभारी आहोत. यामुळे आपलं लक्ष अभावाकडून समृद्धीकडे वळतं.
आणि आपल्या मर्यादांची जाणीव ठेवण्याबद्दलही सांगितलं आहे की आपण सगळं काही मिळवू शकत नाही आणि ते ठीक आहे. प्रत्येक शर्यत जिंकायचीच नसते. काही शर्यतींमध्ये भाग न घेण्यातच शहाणपण असतं. पण हे स्वीकारणं खूप अवघड असतं, नाही का?
अवघड आहे, पण अशक्य नाही. आणि इथेच लेखातला सर्वात सुंदर विचार येतो. विद्यानंद म्हणतात, कधीकधी न मिळालेल्या गोष्टी शांतपणे स्वीकारण्याची कला शिकणे हीच खरी समृद्धी असते. प्रत्येक हट्ट पूर्ण होण्यातच आनंद नसतो. काही गोष्टी न मिळण्यातही एक शहाणपण असतं, एक समाधान असतं. हे स्वीकारणं म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि त्यांच्यासोबत शांततेत जगणं. संयम आणि स्वीकृती हे हट्ट्यावरील सर्वोत्तम उपाय आहेत.
वाव! तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. प्रत्येक वस्तू मिळालीच पाहिजे हा हट्ट म्हणजे सुखाच्या दिशेने जाणारा रस्ता वाटला तरी तो प्रत्यक्षात एका न संपणाऱ्या धावण्याच्या शर्यतीसारखा आहे, जिथे अंतिम रेषा कधीच येत नाही. खरा आनंद वस्तू गोळा करण्यात नाही, तर जे आहे त्यात समाधान मांडण्यात, आपल्या गरजा आणि इच्छा यातला फरक ओळखण्यात आणि जे मिळालं नाही ते शांतपणे स्वीकारण्यात आहे.
अगदी. लेखाच्या शेवटी म्हटल्याप्रमाणे खरे समाधान बाहेरून विकत घेता येत नाही, ते आतूनच शोधावे लागते. आणि त्याचा मार्ग हट्ट सोडून विवेकाने आणि संयमाने विचार करण्यातून जातो. गरज आणि इच्छा यांच्यातली सीमारेषा आपण जितकी स्पष्ट ठेवू, तितकं आपलं आयुष्य अधिक समाधानी आणि शांत होईल. ही निवड पूर्णपणे आपल्या हातात आहे.
खरंय. आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार माझ्या मनात घोळतोय. आपण नेहमी विचार करतो की माझ्या आयुष्यात पुढे काय मिळवायचंय. पण आता मला वाटतं आपण स्वतःला विचारायला हवं, मी जे काही मिळवलं आहे त्याचा पुरेपूर आणि खरा आनंद घेतला आहे का?
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा. आपण सतत नवीन वस्तू आणि नवीन अनुभवांमध्ये मूल्य शोधत असतो. पण या चर्चेनंतर असा विचार करून पाहिला तर, माझ्या आयुष्यात, माझ्या आसपास असं काय आहे, कोणती व्यक्ती, कोणती सवय किंवा कोणती आठवण आहे, जिचं खरं मोल मी अजून ओळखलेलंच नाहीये? कदाचित उत्तर आपल्या खूप जवळ असेल.